माझ्या दोन एक भाकरी नाही भुजून दी असाव काय?
हं, देईल ना भाकरी भुजून.
हा.
चांगले पैसे ठेव जास. मग रातचे तुम्ही दिसावं तर घरा तिकडे घेऊन जाल कामाशी पैसे.
हा.
ना तसंच रे हात तसं मग रातचे निझत काय असं करणं पोरे तहा रातचे.
इंटरव्ह्यू मध्ये फार भेल होतो, पण लगेच पास झालो ना आपले.
बिहा तर मी पण भेलतो. हा.
May I come in sir?
Yes, yes, coming.
एक नंबर बंदा बंदा, मार मार मार, एक नंबर बंदा, एक नंबर बंदा.
काय रे पबजी वाले, गेम झाला का नाही?
अरे झाला आहे ना.
अहो तो बंदा, मार मार मार.
मार ना, मार ना, मार ना.
अरे आया ना, आज बैला सोडायला लावेला.
हा, सोडत हा.
रोजचे मला सोडायला लावत हास.
हा.
दादा, फोन वाहरवलाय, मला घेऊन जायला लागेल.
हा हा, 5 मिनिट, 5 मिनिट थांब ना.
अरे नाही, वाहरवला आहेच.
अरे 5 मिनिट थांब ना, बंदा आहे बंदा.
अरे फार काम आहे.
अरे थांब ना. काय रे, रिक्षात नाही बिचात ना, फोन घेऊन ठेवला आहे. त्या नीट हो गेला. हॅलो.
अरे कडकेतच मस्त एक काम गवसेल आहे, तर काय तयारी करशील काय?
हा, काम कुठं आहे? जाऊ ना.
अरे कोलकात्याला आहे काम.
हा, काही जायचा?
अरे उद्या लगेच इंटरव्ह्यू आहे.
हा, तर जाऊ ना.
जाऊ जाऊ.
हा, उद्या नक्की ना उद्या?
उद्या नक्कीच जाऊ आपले.
हा.
अरे काम सांग फार बेस आहे ना, मजुरी पण पक्की आहे.
हम्म. तर उद्या मग फिक्स ना?
उद्या फिक्स, उद्या फिक्स एकदम. हाव.
हा.
हा, चल तर ठेवा हाव.
हा.
अरे आलास?
हा ना, काय कामाला सांगत होतास ना, फोन करेल तर?
काल फोन करेल ना रे, आता आठवण आहे तू आलास नाही.
हा, तर जायचं ना.
जायचं आहे, काम आहे कोलकात्याला.
हा.
तर चल ना बसून गोटे करू.
हा.
हटला वास. चल बरं ये. अरे चहा ब्या करत आता घरा हो कोणी हो नाही ना, दुकान हो फार दूर आहे.
अरे चहा पिदेलच, आपले कामाची गोट कर ना.
हा ना, अरे काम फार भारी आहे. जवळपास 50-60 हजार रुपये मजुरी आहे एक महिन्याची.
हा. हम्म.
राहाय नात्या फ्री ना. कंपनी आहे कोलकात्याची ना, आपल्याला काम भेटेल आपल्या आसपासच.
हा, आपल्या इकडून.
हा, म्हणजे कासा डहाणू अशा ठिकाणी ना.
हा.
कोणाला सांगितलं बा अज्ञानच की आता मजुरी हो फार बेस आहे ना, आपल्याला जवळपासच कंपनीत कामाला लावतील.
हा, उद्यानच. हा. हा.
तर बेस होल आपल्याला मस्त एकदम.
हम्म.
तर उद्याला आपली इंटरव्ह्यू आहे.
हा.
तर इंटरव्ह्यू मध्ये काय काय विचारत आहे? शिकेल कोणा काय, गाडी चालवता आहे का नाही, ना वाचताय का नाही, अशा गोष्टी विचारते तर ह ह सांगायच्या. गाडी जरी नाही जमत आली ना तरी ह सांगायची. हा काय, म्हणजे आपल्याला कामाला लावून फिक्स
हा.
पोरा हो, कामाला जाल तर काम चांगलं कर जा, जायजा ना. घरात तिथं पोहोचल्यावर आम्हाला तुम्ही फोन कर जा, चांगलं काम कर जा, चांगलं पैसे ठेव जा. मग रातचे तुम्ही दिसावं तर घरा तिकडे घेऊन जाल कामाशी पैसे ना तसंच राहाल तर तसं मग रातचे निझत काय असं करणं चोर येत हा.
हा.
रातचे चांगलं ठेवायचं ना, आम्हाला रोज फोन करायचा.
हा.
हा.
जायला लागल. आया दोन एक भाकरी नाही भुजून दी असाव काय.
हा, देन ना भाकरी भुजून.
हा,
उद्या सकाळी द्या काय?
कांदा ना तो भुजून देन भाकरी.
उद्या सकाळी, उद्या सकाळी निघू 7 एक वाजता असं बसला पकडून ना जायला लागल.
हम्म.
भाकरी भुजून then.
आया,
हो.
काय भाकरी भाकरी भुजल्यास का नाही?
भुजले हा ना, थांब कवट भुजून देते, थांब.
हा. May I come in, sir?
Yes, coming coming. Okay, आला का तुम्ही?
हो.
हो.
बसा. सर्वप्रथम तुम्ही आलात, काही येण्यासाठी अडचण झाली नाही ना?
नाही.
नाही नाही.
Have a water.
No no नाही.
आणि आपला रिझ्युमे दाखवा जरा. म्हणजेच आपल्याला एक आधार कार्ड आणि वोटर ID आणि बँक पासबुक वगैरे लागणार. ते सोबत आणलेलंच असेल तुम्ही?
हो,
आणलेलं आहे ना?
हो.
हो.
ओके, जरा बघू दोघांचे पण. तुमचं दाखवा. आपल्या FF network मार्केटिंगमध्ये आपल्या दोघांचे मनापासून स्वागत. FF म्हणजे आपल्याला प्रश्न पडला असेल, त्याचा लॉंग फॉर्म असा आहे, फसवा फसवी. फसलेल्या, ऑलरेडी अगोदर ज्या माणसाला फसवलेलं आहे, बरोबर, त्या माणसाला आपण सर्व्हिस देतो.
हो.
समजलं?
हो.
हां, इथंपर्यंत आपण समजले ना?
हो, समजले.
ओके. तर फसवा फसवी आपल्या कंपनीमध्ये दोघांचे स्वागत आहे. तर आपल्या मुलाखतीला आपण सुरुवात करूया. ओके. महाद्या आणि गण्या याच्यातले कोण महाद्या आहे
महादेव मी.
आणि गण्या हा? ओके, ठीक आहे. सर्वप्रथम महाद्याला आपण विचारूया. तुमचं नाव न सांगता पूर्ण माहिती सांगा.
तर माझं शिक्षण LLB Pune महाविद्यालयातून झालेलं आहे.
हां.
आणि मी ह्यापूर्वी विविध ठिकाणी जॉब केलेला आहे.
हां.
आणि त्याचा मला चांगला अनुभव आहे. तर मला माहिती पडलं की FF कंपनीमध्ये जबरदस्त पेमेंट वगैरे आहे.
हां. हां.
त्याच्यासाठी मी जॉईनिंग होण्यासाठी आलेला आहे.
हां.
धन्यवाद.
ओके. आपली शाळा कुठंपर्यंत झाली?
12वीपर्यंत.
12वीपर्यंत झाली, बरोबर?
हो.
ठीक आहे. अशाच आपल्या FF कंपनीमध्ये सुशिक्षित बांधवांना आम्ही सर्व्हिस पुरवतो, सेवा देतो, बरोबर? तुम्हा दोघांची पूर्ण जिम्मेदारी व्यवस्थितपणे, पूर्णपणे, यशस्वीरित्या पार पाडायची.
हो.
ओके? ओके, ठीक. अजून आपल्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर माणसं असतील, बरोबर?
हो.
हो.
त्यांना आपली नोकरीची जाहिरात करायची.
हो.
नेटवर्क मार्केटिंगमध्ये दोघांचे सिलेक्शन झालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स महाद्या आणि
Thank you.
Thank you.
congratulation Ganya. आणि खूप खूप दोघांना शुभेच्छा. आणि आपण आपल्या कामाला कधीपासून जॉईनिंग व्हाल?
आता लगेच लागू ना कामाला?
हो.
चालेल, तुमचा कॉल आल्यावर आम्ही लगेच येतो.
ठीक आहे. कोणत्या पण प्रकारचा प्रॉब्लेम आला आम्हाला लगेच कॉल करून कळवायचा, बरोबर?
हो.
ओके.
काही अडथळा निर्माण झाला तरी पण कॉल करून कळवायचं, बरोबर? तुम्हाला कामावर लागण्याच्या अगोदर ट्रेनिंग दिली जाईल, बरोबर?
हो.
त्यानंतर तुम्ही यशस्वीरित्या व्यवस्थितपणे तुमच्यासोबत एक ट्रेनिंग झालेला मुलगा पाठवला जाईल, बरोबर? त्यानंतर तुमच्या स्वतःचं काम स्वतःनेच पूर्ण पार पाडायचे. ओके, ठीक आहे. आपण निघू शकता. अभिनंदन परत एकदा,
Thank you.
Thank you.
परत एकदा अभिनंदन. हॅलो सर, कुठे आहेत?
हा, मी आता सेमिनार मधून बाहेर आलो आणि आता मी माझ्या मर्सिडीज मध्ये आहे आणि ताज हॉटेलमध्ये जातो.
हां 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 सर, ऐका ना. हो, ताज हॉटेलमध्ये जाता?
हो हो.
हो, चांगली गोष्ट आहे सर. आपल्यासारखं मला पण फिरायचं आहे आणि आपण आपल्या FF कंपनीमध्ये नवीन दोन पोरांची जॉईनिंग झालेली आहे.
हा, ते कधी जॉईन होतील?
लगेच लगेच झालेले आहेत ते.
झालेले आहेत का?
हां हां, झालेले आहेत.
हो.
आणि
तुमचे प्रमोशनचे मी बघून घेतो.
हां हां सर, तेच मी सांगणार होतो. प्रमोशनचं बघा ना, कधीपर्यंत करणार माझे?
हो, 2-3 महिने लागतील.
हां हां सर, सर हां चालेल सर. आणि ठीक आहे, प्रमोशनचं बघा, मग आम्ही पण थोडीशी मेहनत अजून एक्स्ट्रा आपण ट्रबल करून आपण मेहनतीने पुढे जाऊ.
हो हो, आणखी असे माणसे जोडत राहा.
हां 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 ठीक आहे, ठीक आहे सर. चांगल्या प्रकारे ते दोघे पोरं होते, त्यांना चांगलाच मी लेक्चर देऊन त्यांना बकरं बनवलेलं आहे.
हा हा हा.
हां हां, तर ते लगेच जॉईन होणार आणि आपण आपल्या कॉन्टॅक्टमध्ये माणसं आहेत ना, त्यांना पण ते सांगणार आहेत.
हो, खूप छान, खूप छान.
हां सर. आणि सर प्रमोशनचं लवकर नाही होणार काही?
2 महिने लागतील, 2 महिने.
सर बघा ना अजून थोडेसे. हां सर. हॅलो. ठेवला का काय त्यांनी? हो. चालेल, अशा प्रकारे दोन बकरं फसवलं. हा, अजून तर 50 बकरं फसवायचं.
हा, अरे कामाच्या तर जा लागलच ते.
आपल्या कामाचं काय झाला? जाऊन लवकरात लवकर ना.
हम्म.
पेमेंट ना तो एकदम चांगला सांगत आहे ना.
हा.
ना दुसरी गोष्ट काय रे, ओ, कागदाचं नुसतं काम आहे ना.
हा, नुसतं कागदाचं काम आहे.
ना फसवलेलं तर नाही ना रे?
अरे नाही फसवायचं.
ना मी तर इंटरव्ह्यू मध्ये फार भिल होतो,
बिहा तर मी पण भेल तो.
लगेच पास झालो ना आपले.
हा.
ना काय रे, कामात फसवलेलं तर नाही ना आपल्याला?
अरे नाही फसवते.
लवकरात लवकर आपले कामाला लागू ना.
हा.
सगळी मी तर बाकी भरून ना लगेच गाडी घेईन
गाडी तर मी पण घ्यायचो हो.
ना. फार भारी काम आहे, नुसता कागदात येतं काय रे.
हा ना.
तर आपले उद्या निघू काय कामावर?
हा, उद्या निघू ना.
चालेल तर चल, भेटू लवकर तयार करू ना.
चल. हा, लवकर. हा.